हे लाडू आहे ना खूप छान झालेले, चवीला पण खूप अप्रतिम झालेले आणि डोक्याच्या केसांपासून ते पायाच्या नखांपर्यंत सर्वच आजारावर गुणकारी हा लाडू आहे.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला सध्या तरी आता लाडूच्या ऑर्डर भरपूर आलेल्या आहे ना, त्याच कंप्लीट करून द्यायचं काम चालू आहे. पुढे योगिता आणि पूजा दोघी पण आहे ना खारका फोडताय, खारकातल्या बिया काढते, पूजा पण थोडीशी मदत करते बसल्या बसल्या आणि मी इकडे जायफळ सुंठ पावडर तयार करते. बऱ्याच ताईंच्या ऑर्डर आलेले आहे की सुंठ जायफळ पावडर टाकून लाडू पाहिजे, कारण आता पावसाळा चालू आहे, हिवाळ्यात पावसाळ्यात सर्दी खोकला असे बरेच आजार होतात आपल्याला, तर आपण सुंठ जायफळ चहामधून किंवा काही पदार्थांमधून घेत असतो. तर मी घरी सुंठ पावडर तयार करते. अर्धा किलो मी सुंठ आणले आणि पाव किलो जायफळ आणले, तर अर्धा किलोला निम्मे जायफळ घालायचे. जायफळाला खूप जास्त सुगंध असतो त्यामुळे तो कमी घालायचा. आणि सुंठ आणि जायफळ दोन्ही पण मी थोडेसे ना मुसळीने ठेचून घेतले आणि मिक्सरमध्ये थोडं थोडं घालून ते फिरवून त्याची बारीक पावडर तयार केली. शेगडीवरती ड्रायफ्रूट पण मी परतते एका बाजूला, तर तेही काम माझं चालू आहे. आणि आता ही सर्व काही मिक्सरमधून काढलेली पावडर मी आता चाळणीने चाळून घेते. सुंठ जायफळ पावडर घरच्या घरी करायला अगदी सोपे आहे. फक्त ती ना केल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवायची, त्याला हवा लागली नाही पाहिजे. प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून पॅकिंग करून डब्यात ठेवायची, म्हणजे ती व्यवस्थित राहते, खराब होत नाही आणि ओले हात तिला लावायचे नाही, कोरड्या वस्तूनेच ती पावडर घ्यायची. तर अशा प्रकारे आपण पावडर तयार करायची आहे. मॉलमध्ये किंवा किराणा स्टोअरमध्ये पण आपल्याला सुंठ जायफळ पावडर मिळते, पण ती इतकी प्युअर नसते जशी आपण घरी केलेली आहे तशी. तर मी पण एकदा आणली होती रेडीमेड, पण मला काही ती एवढी आवडली नाही आणि ती थोडी महाग पण मिळते. तशी आपण घरच्या घरी केली ना तर ती परवडते पण. तर हे बघा, जायफळ आणि सुंठ मी मिक्सरला बारीक दळून घेतलेला होता. आता चांगलं चमच्याने ना त्याला मिक्स करून घेते, म्हणजे ती चांगली मिक्स होईल. आता ही सुंठ जायफळ पावडर मी प्रत्येक डिंकाचे किंवा मेथीचे लाडू आहे ना त्यामध्ये टाकणार आहे. बऱ्याच ताईंना पाहिजे आहे ना, म्हणून मग मी एक खटी अशी बनवली. त्यानंतर हा चोथा आहे ना, हा काही मी फेकून देणार नाही, मागच्या वेळेस मी फेकला, पण आता हा चहासाठी वापरेल. आणि मला एका ठिकाणाहून घरगुती हे गाईचं साजूक तूप मिळालेलं आहे, एकदम पारंपरिक पद्धतीमध्ये हे तूप बनवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता तुपाचा रंग आणि तुपाचं स्टेक्चर, कारण इतकं छान आहे ना हे तूप, इतका सुगंध येत होता तुपाचा, म्हणजे जे प्युअर म्हणतो ना आपण शुद्ध गाईचं तूप, तर ते हेच. तर खूप भारी आहे हे तूप, चवीला पण अप्रतिम आहे. तर त्याच तुपामध्ये मी हे सर्व काही लाडू बनवते. तर इथे मी आता सर्व काही ड्रायफ्रूट परतते, तर काजू, बदाम, अक्रोड, पिस्तेसुद्धा यामध्ये घेतलेले आहे. आणि हे सर्व काही असं मिक्सरला बारीक करून घेतलं. प्रत्येक पदार्थ मंद गॅसवरती भाजून घेतलेला आहे. मखाने, गव्हाचं पीठ, मेथी आणि ज्या काही सीड्स घेतलेल्या होत्या त्या सर्व काही मंद गॅसवरती भाजलेल्या होत्या. तर त्याची सेपरेट तुम्हाला एक व्हिडिओ येईलच. आणि गुळाची पण अशी चाचणी करून घेते, म्हणजे पाक करून घेते. गुळ पूर्णपणे असा तुपामध्ये ना शिजवून घ्यायचा, थोडासा वरती यायला लागला की गॅस बंद करायचा, खूप जास्त शिजवायचा नाही, नाहीतर मग तो कडक होतो. जवळपास अठरा प्रकारच्या वस्तू यामध्ये मिक्स केलेल्या आहे आणि हे सर्व काही मिक्स केल्यानंतर पुन्हा मी मिक्सरमध्ये थोडं थोडं टाकून आहे ना फिरवलं, म्हणजे ते सर्व पदार्थ एकत्र एकजीव होतील. तर हे बघा इतकं छान झालेलं होतं. तर यामध्ये ना आता तूप पण भरपूर झालेलं आहे, म्हणजे तूप जर कमी असलं ना तर लाडू थोडासा कोरडा कोरडा वाटतो, पण तूप पण व्यवस्थित टाकले त्यामुळे लाडू एकदम असा थोडा ओलसर ओलसर वाटतोय. तर आता हे लाडू खूप छान असे मस्त छोटे छोटे वळून घेते मी. लाडू बांधायला वळायला मला खूप आवडतो, तर मला जास्त मोठा लाडू करता येत नाही. माझे लाडू आहे ना थोडेसे छोटे छोटेच असतात. योगिता लाडू करते पण तिचा थोडासा मोठा होतो. तर हे बघा अशा साईजमध्ये मी लाडू बनवले आणि खूप भारी झालेले होते, चवीला पण अप्रतिम झाले होते. आणि एक फोडून पण दाखवते असा तुम्हाला. तर हे बघा खूप छान हे लाडू झालेले मेथीचे, स्पेशल मेथी लाडू हा. तर एवढे सर्व काही लाडू आहे ना मी बांधून घेतले, तर खूप छान दिसत आहे ना. तर हे बघा आता हे लाडू आहे ना स्पेशल मेथीचे आहे, पण तुम्हाला जर मेथी नको असेल तर हेच लाडू स्पेशल डिंकाचे म्हणून दिले जातील. म्हणजे ज्यांना मेथी पाहिजे त्यांना मेथी टाकून, ज्यांना मेथी नाही पाहिजे त्यांना फक्त डिंकाचे. तर यामध्ये डिंक असतो. आणि आम्ही धना पावडर पण घरीच बनवतो, ही कुटून आणलेली आहे कांडप मशीनमधून. तर ही आत्ताच मशीनमधून कुटून आणली, तर थोडीशी गरम आहे म्हणून मी अशी थोडीशी मोठ्या घमेल्यामध्ये काढली. थोडी थंड झाल्यानंतर मग ती पॅकिंग करायची.
चला मस्त आपले स्पेशल मेथी लाडू तयार करून झालेले आहे. तर तुम्हाला वाटेल की स्पेशल मेथी लाडू म्हणजे काय, तर आपण मागच्या आठवड्यामध्ये एक नवीनच प्रकारचा लाडू बनवला होता आणि ते लाडू बऱ्याच ताईंना आवडले, तर त्यांनी मला पुन्हा त्याच लाडूच्या ऑर्डर दिलेल्या आहे. तर हे लाडू आहे ना खूप छान झालेले, चवीला पण खूप अप्रतिम झालेले आणि डोक्याच्या केसांपासून ते पायाच्या नखांपर्यंत सर्वच आजारावर गुणकारी हा लाडू आहे. तुमचे हाडं दुखत असतील किंवा कॅल्शियम कमी असेल तुम्हाला किंवा मग हिमोग्लोबिन कमी असेल तर तुम्ही हा लाडू रोज एक खा, तर खूप म्हणजे खूप गुणकारी असा हा लाडू आपण आता बनवलेला आहे. यापुढे तुम्हाला मिळेल पण. तर आता या लाडूमध्ये आपण अठरा प्रकारचे पदार्थ टाकलेले आहेत. आणि पहिले आपण मेथी लाडू बनवत होतो पण त्यामध्ये बिया नव्हत्या, त्यानंतर अळीव, मखाना, सुंठ, जायफळ पावडर बरेच पदार्थ नव्हते, ड्रायफ्रूट थोडेफार कमी असायचे. आता यामध्ये भरपूर ड्रायफ्रूट, भरपूर साजूक तूप वगैरे टाकून आम्ही हे लाडू बनवलेले. आता यामध्ये आपण मेथी टाकलेली आहे आणि इथं मी या लाडूमध्ये मेथी टाकलेली नाही, तर हे पण डिंकाचेच लाडू आहे. तर एका ताईंना एक किलो पाहिजे होते, मेथी नको होती त्यांना आणि खोबरं पण नको होतं, तर खारीक पावडर आणि बाकीचे सर्व काही ड्रायफ्रूट टाकून हे लाडू बनवले. एक किलो स्पेशल ऑर्डर होती त्यांची.
तर तुम्हाला डिंकाचे लाडू किंवा स्पेशल मेथी लाडू जर पाहिजे असेल तर आता आपल्याकडे इथून पुढे मिळत जातील. तर ह्या दोन्ही लाडूचा रेट आहे ना हजार रुपये किलो आहे, कारण यामध्ये आपण खूप सारे पदार्थ टाकलेले आणि आपल्याकडे खारी खोबऱ्याचा चुरा पण मिळेल, कारण बऱ्याच ठिकाणी खारी खोबऱ्याचा चुरा असा मिळत नाही. खारीक पावडर रेडीमेड मिळते, पण ती कोणत्या क्वालिटीची असते आपल्याला माहीत नसतं. तर आपण घरगुती ही खारीक पावडर, खोबरं आणि खारकेचा चुरा आहे ना घरीच तयार केलेला आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर हा चुरा पण तुम्हाला मिळेल. तर हा चुरा आता साडेपाचशे रुपये किलो आहे, कारण खोबऱ्याचे बाजार खूप वाढले. तर मी मागे पाचशे रुपये किलो केला होता, आता साडेपाचशे रुपये किलो आहे. चक्कीमधून दळून आणलेला आहे, तर याला दळायला पण पैसे लागतात आणि कुरिअर चार्जेस, डब्बा, बॉक्स सर्व काय पॅकिंग असते आपल्या लाडूला. तर त्यामुळे मग आम्ही याला हजार रुपये रेट ठेवलेला आहे. आणि आपले खारी खोबऱ्याचे जे लाडू आहे ना नेहमीचे, ते आपले सातशे रुपये के जी आहे. आणि त्यामध्ये मेथी जर पाहिजे असेल त्या लाडूमध्ये तर ते पण सातशेच रुपये के जी आहे. आणि तुम्हाला हे स्पेशल मेथी स्पेशल डिंकाचे पाहिजे असेल तर हे हजार रुपये किलो आहे. तर आता हे लाडू आहे ना बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेले, तर मी बनवले आज. आणि अजून तुम्हाला पाहिजे असेल तर तसं व्हॉट्सअप व्हॉट्सअपला मेसेज करा. इथे तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसतोय ना, राहुल दादाचा नंबर आहे, तर त्याला ऑर्डर टाका आणि तसं त्याला मेसेजवरती सांगा तुम्हाला कोणते लाडू पाहिजे. तर चला आता हे लाडू छान असे मस्त झालेले, थंड झाल्यानंतर पॅकिंग करून ठेवू. आणि ज्या पण ताईंना घरी लाडू बनवायला जमत असेल, वेळ असेल तर त्यांनी चुरा घेऊन केले तरीही चालेल. म्हणजे तुम्हाला जे पण पदार्थ लाडूमध्ये पाहिजे असेल ते पदार्थ तुम्ही टाकून लाडू बनवू शकता. आता पावसाळा चालू आहे, तर पाऊस पडल्यापासून भरपूर आपल्या लाडूच्या ऑर्डर वाढलेल्या आहे. आणि यासोबत ड्रायफ्रूट लाडू, शेंगदाणा लाडू, तिळाचे लाडू हे पण आपल्याकडे आहे. आणि आता पुढे दिवाळीमध्ये आपण रवा लाडू, बेसन लाडू पण करणार आहोत. आणि दिवाळीचं फराळ पण थोडंफार करायचा प्रयत्न चालू आहे आमचा. तर ज्यावेळेस मी करेल त्यावेळेस तुम्हाला नक्कीच सांगेल. आता हे लाडू बनवण्यासाठी साजूक तूप सुद्धा आम्ही घरगुती आणलेले, म्हणजे एकदम एका ठिकाणी पारंपरिक पद्धतीने साजूक तूप बनवलं जातं, तेच तूप मी याला वापरते. आणि हे लाडू कसे केले यावरती व्हिडिओ पण केलेला आहे, तर तोही तुम्हाला येईल. रील पण बनवलेली ती पण तुम्हाला येईल. जर तुम्हाला घरी वाटलं तर तुम्ही घरी सुद्धा हे लाडू करून खाऊ शकता. तर चला आता सर्व लाडू आता थंड झाले, पॅकिंग करायला पुढे देते. आणि आजचे लाडू कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. तर हा खारीक आणि खोबऱ्याचा चुरा आपण आहे ना आणल्यानंतर तुपामध्ये छान परतवून घेतो आणि त्यानंतर मग तो लाडूला वापरला जातो. आणि असाही तुम्ही रोज गरम करून दुधामध्ये खाऊ शकता. आणि हे आपले मेथी लाडू, तर एक मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, तूप पण भरपूर वापरलेलं याला.
इथे शेंगदाणा लाडू पण बनवलेला आहे. तर आता नवरात्री सुरू होणारच आहे, तर नवरात्रीमध्ये उपवासासाठी शेंगदाणा लाडू, खारी खोबऱ्याचा उपवासाचा लाडू, ड्रायफ्रूट लाडू हे सुद्धा आपल्याकडे असतील. संध्याकाळ झालेली होती तर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. इथे तव्यावरती ना चपात्या झाल्या आणि त्यावरती शेंगदाणा लसूण चटणी बनवली, डाळ भात बनवला. तर तोंडी लावण्यासाठी मी ही चटणी आणि मेथीची भाजी बनवली. स्वयंपाक करताना काही शूट घेतलं नाही, कारण दिवसभर आहे ना खूप थकलेली दमलेली होती, कारण लाडू भरपूर करायचे होते ना, त्यामुळे मग स्वयंपाकाचं जास्त काही शूट घेतलं नाही आणि दुसरंही काही शूट करायला मिळालं नाही. तर इथे मी साधा भात केलेला आहे, कुकरमध्ये केला नाही, आज पातेल्यातच केला आणि मेथीची भाजी बनवली. सर्व स्वयंपाक झाल्यानंतर अजूनही आमचं पॅकिंगचं काम चालूच होतं. तर लाडू केल्यानंतर लाडूला डब्बा, त्यानंतर silver foil paper, butter paper, box असतो, बॉक्स पण चांगल्यातला मागवलेला आहे. तर कुरिअर चार्जेस हा सर्व काही खर्च मिळून लाडूची प्राईस ठरवली जाते आणि त्यासोबत मेहनत पण. तर चला आता लाडू आहे ना मी पॅक करते. तर सिल्वर फॉईल पेपर तुम्ही घरी आल्यानंतर काढून टाकला तरीही चालेल आणि डब्यामध्ये ठेवा लाडू, आम्ही फुटू नये म्हणून तो पेपर लावतो. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.